स्वीटी, ए बेटा स्वीटू, ये इकडे, ये भाकरी बनवली आहे. मिठू दिलं ना तुला? हा दिलं ना तुला? अरे काय नाटकी आहे तुझी? तुला भाकरी दिली ना आता? अरे बापरे, चल मी जाते. हा, टाटा बाय बाय, टाटा. चल मी जाते. हा मिठू, आवाज बंद कर, समजलं? समजलं काय मिठू? ए मिठ्या, मिठू, ए मिठू, तुला काय देऊ रे बापरे, काय देऊ तुला? हे घे, हम्म, हे घे. कशी ना, किती लांबीस आहेस, किती लांबीस आहेस तू? हा, मम्मी भाकरी बनवते आणि मिठू नाटकी करतोय. हे बघा, मम्मी भाकरी बनवते आणि हा मिठू नाटकी करतोय. ही मम्मी भाकरी बनवते नाचणीची, हे बघा, आणि मिठू करतो नाटकी. फुगली भाकरी, फुगली भाकरी, माझी भाकरी फुगली, मिठू भाकरी फुगली. भात बनवलाय, डॉगींचा भात आहे हा, बाहेरच्या डॉगींचा भात आहे एवढा सारा. तर डाळ बनवले, घरचं भात बनवलाय. आता पिठलं बनवायचंय अजून, डाळ आणि पिठलं बनवायचंय. काय हा काय चाललंय तुझं? हा किती गरम होतंय ते बघ जरा, गरम होतंय बाबू, जीव नकोच झालाय पूर्ण, गरम गरम भरपूर गरम होत चालले. आणि त्याच्यामध्ये मिठूची पकपक असते, सकाळ झाली की चालू असतं आणि रात्री संध्याकाळचं चालू असतो तिचं. मस्ती लय करतो मिठू, काय बोलत नाही, तू मस्ती करतोस, समजलं? हा मिठू भरपूर मस्ती करतो, मम्मीला खूप त्रास देतो. मम्मी भाकरी बनवते, तुम्हाला दिसणार नाही कारण काय मोबाईल वरती आहे. आणि मिठूची बडबड आहे चालू इकडे.
काय रे मम्मीवाल्या, मम्मा भाकरी बनवते आणि मिठू बडबड करतोय. दिला ना तुला? बर, गरमागरम नाचणीची भाकरी आहे, हे बघा. काय रे, काय झालं बाबू? तुला दिलं ना, दिलं ना तुला? हा, तुला मम्मीने दिलं ना? अंगातून नुसते पाण्याच्या धारा वाहत चालल्या आहेत. भरपूर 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 गरम होतंय बघा. जीव नुसता गरमीने व्याकुळ झालाय. आणि मिठूची बडबड असली त्याच्यामुळे मला जरा पण काय काम जमत नाही करायला या मिठूच्या बडबडीने. ए मम्मीवाल्या, शांत बसशील काय? किती कटकट तुझी. ती स्वीटी बघ कशी गप्प बसली आहे. मी बांधलंय, खराब होतात कपडे म्हणून. मम्मीवाला आहे इकडे ओरडतोय मम्मी मम्मी. बाप रे, कोण आहे या? अजून डाळ डॉक्टरकडे जायचंय बाबू मम्मीला. सर्वांसाठी आपण मरत राहायचं, पण आपली काळजी कोणाला नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. सकाळी मी आडवी जरा आडवी पडलेली, तीन जण घरातून निघून गेले, पण मला एकाने सुद्धा विचारलं नाही की तू का झोपलीस, तुला काय झालं. त्यांच्या पोटापाण्याचा विचार आपण करायचा, पण आपल्याला काय झालं तर हे लोक कोणी विचारत नाही आपल्याला. असे असतात. आपण सर्वांचा विचार करायचा, आपला विचार कोणी नाही करत आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला वाटतं आपली पोरं उपाशी नको राहायला, म्हणून आपण कष्ट करायचे. मिठू गप रे, जरा पिठलं बनवते. काय रे, काय चाललंय? पिठलं आणि भाकरी बनवते आणि डाळ बनवते आता. कांदा झोंबू नये म्हणून मी आता पाण्यात टाकून ठेवते जरा वेळ, जेणेकरून डोळ्यांना तरी आराम भेटेल माझ्या. ते मिठूचे पकपक चालले इकडे, मम्मी मम्मी.
अरे बापरे, हा असा आहे का कोण तुमच्याकडे वेडा? हा मम्मीचा वेडा, हा मम्माचा वेडा, हा मम्माचा वेडा. पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे. मम्माचा वेडा, मम्माचा वेडा, मम्माचा वेडा. या माझा हात दुखायला लागला. बाबू बघ कसं गप्प बसतो. बाबू मम्मम खाल्ला तुने? बघा माझ्याकडे बाबू मम्मम खाल्ला. बघा पाण्याच्या भरपूर गरमी भरपूर आहे. गावाला पाऊस पडतोय, इकडे नाही पडत आहे पाऊस. इकडे फक्त अंगातून धारा वाहत आहेत भांगा माझ्या. ही लास्ट भाकरी माझी आहे, हिच्यावर माझं नाव लिहिलेलं असतं ह्या भाकरीवरती. गरमागरम आहे, गरमागरम आहे. लाची भाकरी मी कडक कडक करून खाते, कारण काय माझ्या आईला पण अशी सवय आहे, लाची भाकरी आवडायची. आणि अशी मी आता तयार ठेवणार आणि कडकडीत झाली की तिला खाणार. बघा आता आपण पिठलं बनवूया. आता पिठलं बनवते. चला बाय बाय टाटा. गरमी भरपूर आहे आणि मम्माचा मिठू इकडे आहे. हे घे पीठ घे. हं लय डांबीच आहे. चला बाय बाय.